अंगणवाडी सेविका, आशाताई, आरोग्य सेविकांसाठी आहे मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्यातील दोन हजार एकशे चौसष्ट बालकांचे हृदय आजारी, दोन कोटी मुलांच्या आरोग्य तपासणीत निष्पन्न. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील झिरो ते अठरा वयोगटातील जवळपास दोन कोटी बालकांची आरोग्य तपासणी केली. यामध्ये दोन हजार एकशे चौसष्ट मुलाचे हृदय आजारी असल्याचे निष्पन्न झाले असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाल्या आहेत. याचा लाभ राज्यातील झिरो ते अठरा वयोगटातील जवळपास दोन कोटी मुलांना होत आहे. अंगणवाडी स्तरावर झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांची वर्षातून दोन वेळा तपासणी होते. सहा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांनाही याचा लाभ होतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशाताई किंवा आरोग्य सेविका आरोग्य केंद्रात संपर्क करू शकता. तसेच दातासह इतर आजार असणाऱ्या बावीस हजार दोनशे शहात्तर शस्त्रक्रिया केल्या आहेत. हा आकडा एप्रिल ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील आहे. मुलांमध्ये आढळणाऱ्या जन्मत असलेल्या व्यंग, लहान मुलांमधील आजार, जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणारे आजार व अपंगत्व इत्यादी बाबीचे वेळेवर निदान करून त्यांच्यावर योग्य ते उपचार करण्याचे उद्दिष्ट आर बी एस केमध्ये आहे. या माध्यमातून बालकांच्या आरोग्याची तपासणी व त्यांच्या आढळणाऱ्या आजारांना वेळीच पायबंद घालणे हा मुख्य उद्देश समोर ठेवण्यात राज्यात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत एकूण एक हजार एकशे शहाण्णव पथके मंजूर करण्यात आली आहेत. प्रत्येक पथकात एक वाहन, दोन वैद्यकीय अधिकारी, एक औषध निर्माण अधिकारी, एक ए ए एन एम, तपासणी साहित्य इत्यादी पुरवण्यात आलेले आहे. या कार्यक्रमांतर्गत केंद्र शासनाने ठरवून दिलेल्या एकशे चार प्रकारच्या शस्त्रक्रिया या पूर्ण मोफत करण्यात येतात. यामध्ये हृदय शस्त्रक्रियेसह इतरांचा समावेश आहे. एकशे चारपैकी बावन्न शस्त्रक्रियाचा समावेश महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये होतो, तर उर्वरित बावन्न शस्त्रक्रियामध्ये एकतीस प्रकारच्या दाताच्या विकाराचा समावेश होतो. या शस्त्रक्रिया आर बी एसकडे अंतर्गत राष्ट्रीय अंगीकृत झालेल्या राज्यातील पंधरा जिल्ह्यातून साठहून अधिक रुग्णालयांमध्ये मोफत करण्यात येतो. आर बी एस के कार्यक्रम सामान्यांसाठी जनजीवन ठरू पाहत आहे. हृदयासह इतर गंभीर व साध्य शस्त्रक्रिया शासकीय आरोग्य संस्था किंवा अंगीकृत रुग्णालयामध्ये केल्या जातात. हे सर्व उपचार मोफत असतात. बीडमधील कामही चांगले आहे.